रिवर्स गिअर घेते. हा, थांब थांब.
ये म्हणून वळायला लागलं माघारी.
रेडी पूजा, हळूहळू चलत या पूजा. तिची रील्स इथं लगा धरून धरून हात दुखायला लागला. हे कॅमेरा काय जड थोडा आहे होय. अरे चलत ये ना आणि वडणी टाक ना अशी.
येऊ वय, येऊ वय विचारतात.
टाकली वडणी.
येऊ वय विचारतात.
हा?
येऊ वय विचारतात.
कशाला तुला पाठवलंय तिकडे? आणि तुला सोनं उभा करायची तिथं. थांब. चल या. हळू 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 ये. थांब तिथंच आता. काय थांब म्हणलं की लगेच जाग्यावर थांब. आणि त्याला पद्धत असते थांबायची पूजा, स्टाईलने थांबायचं. असे आले तर असं थांबायचं, हळूहळू ब्रेक लावत थांब. काय हे?
परेडला असल्या आणि
परेडला, परेड तर कळतं तुला. हा, इश्राम सावधान येतं का? हा. हा, एक मिनिट. हा, थांब. हा, बरं.
सगळं बापावर ढाकायला आता.
थांब तिथं. इमोशनल.
आपण कुठून हुडाकलं मग तुम्हाला?
रेडी?
शाळेतून हुडाकलं होतं की.
रेडी? फुटून नाही उभं राहिली पूजा, ऍक्शन आहे. ए कृष्णा, गाण लाव, गाण लाव, गाण लाव.
अरे लाव की गाणं.
असलो काय इमोशनल आहे?
हा.
हा.
ए कर बास, कर बास.
हा. ए, थांब आता. इकडं बघ, इकडं शंभूकडे बघ. रेडी, ऍक्शन. काय कॅमेरा तर एवढा जड आहे ना, 7-8 किलोचा कॅमेराच आहे.
एवढा अडचण काय गेला असं पटांगणात घे. दगडन दुगडन तसं दगडात घेतो.
लका एखाद्याला मोबाईल भेटत नाही रील करायला, आपल्याला कॅमेरा एवढा मागा मोलाचा आणि आपण असं थांबतो. हा? काय जाऊ द्या.
जाऊ देच म्हणून सोडू दे.
उभं कुठं जरा स्टाईल नाही तिला. दाखव रे माधुरी दीक्षित तिला.
शंभू.
हा.
माझं की बाबा.
हा हा.
माग घेऊ का बाबा?
माग घे की, माग घे ना.
घे घे.
हा, टेक रेडी. पूजा, स्माइल करायचं. चल जा थोडस मागे. असायला बस बस, तिथंच आहे, बस खाली कुठं जाते नदीला. Okay, ready.
करू का चालू?
थांब बाबू, नको करू आता. तुझा मी <laughs> दात का नो दात पडेल. तुझा मी सिकट घेतोय, ठीक आहे? रेडी, स्माइल. थोडी नॉर्मल चिक स्माइल, नॉर्मल. अगं ते गाणं असं आहे, कह दो के तुम हो मेरे वरना जीना नहीं मुझे मरना, जीना नहीं मुझे मरना, जीना नहीं मुझे. ते म्हणजे थोडस विरहा, म्हणजे थोडस असं.
काय म्हणा.
तिकडं बघ, हाता हात ठेवू नको. थोडी ऍक्शन कर. Ready, take rolling, action. असंच राहील, पण ही कॅमेरा असा उभा व्हायला असं काय आहे का? गिंबल वेगळा घ्यावा लागेल का त्याला?
मग काय करायचंय?
गिंबलच नवीन मागू आपण.
काय करायचंय? काय मोड टाकावं लागतात का उभा करायला? हा.
मोड टाकायला असाच मोड टाका लागतोय. असं झालं पाहिजे गिंबल, असं झालं पाहिजे आणि कॅमेरा उभा झाला पाहिजे.
देतो की मी करून.
मग कॅमेरा उभा करायला तो की असं होतंय आणि असं पकडावं.
तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
मग हे कसं?
दाखवा की.
तू करणार?
हा.
आज 3 वर्ष झालं मला जमला, तू करणार?
हा.
करून देतो. हा, कर.
ह्याच्या आधी मग तुम्ही मला येताना म्हणला ना हे करायचंय, तेव्हाच मी केलं.
हा. हा. हा, फिरव की.
झालं की असा ही उभा झाला की असा सरळ झाला.
हा. अरे तात्या, गिंबल सरळच धरला पाहिजे. गिंबल असा वाकडा ना असा नाही धरला पाहिजे.
हीच असं फिरलं पाहिजे.
हा, ही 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 जी आहे ना, हेच असं इकडं फिरलं पाहिजे. समजलं का तुला?
ही सिस्टम ही वेगळी, सिस्टम वेगळी.
हा. तीच म्हणलं, गिंबल बदलावा लागला आपल्याला.
असं पण येतंय की धरता नाही असं?
हा.
असं पण आहे.
अरे पण ती किती वेळा धरावं लागतंय?
सोपंच पडतंय. असं सोपं आहे तसं धरण्यापेक्षा.
असं असं आहे का? बरं, बघू बरं, बघू बघू.
हा, घ्या.
बघू तर, बघू तर, बघू तर, एक मिनिट. हे असं.
हा.
बरं, हे असं.
हा.
हे असं ना?
हा.
हा. कह दो के तुम हो मैं वरना. माझं पण असंच करणार का शंभर?
हो, कसं पण काढतो, मोड टाकून काढतो, नाही तर असं काढतो.
थांबा, इकडे बघ. ह्याने कसं स्टॅबिलाइज राहत नाही, म्हणजे सरळ राहत नाही. थोडा आपण आपला असा तिरका झाला की हे पण तिरकं होतंय. त्याच्यामध्ये ती तिरकं बिरकं होत नाही.
हा हा
ह्या मोडला आहे ना, ह्या मोडला तो असा हो, नाहीतर असा हो. झाला का ना? किती फिरतं हे, झाला कॅमेरा तिरका.
हा.
ही स्टॅबिलायझेशन महत्वाचं, नाहीतर आपण हल्लो त्याबरोबर हल्ल्या त्याचा काय उपयोग आहे का नाही पूजा? आहे का नाही? माहिती तुला पोर्ट्रेट मोड, व्हर्टिकल मोड काय माहिती का? डोळं पुसत लागली का तुझी रांजणवाडी? हा, चला आता लांब एक शॉट घेतो तुझा, चलत चलत यायचा. Okay, ready?
वर कुठे टाकलाय?
अगं तिकडं ऐक.
ए पिवडे, कुठं
खाली ये, खाली ये पूजा, इकडं खाली खाली ये, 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 खाली ये.
कुठं? आ
एवढ्या.
संपलं ती, संपलं संपलं. नाही त्यात काय बसली रडत. आ संपलं ती.
दमादमाने चल आता. हळूहळू चल आणि समोर बघून थांब थांब थांब. नका तुला मुंगस लावावं लागतात, थांब म्हणून.
टॅची, तुम्ही टॅचू का म्हणलात? तुम्ही टॅचू का म्हणलात? मू म्हणा आता.
ऐक, लय अवघड आहे शूट करायचा. फोकस आला का वगैरे मला? आलाय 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 आलाय.
काय करतोय तू? हा गाणंच बसलाय का?
हा ठीक आहे शंभूराजा, आता काय कर माहिती का तू?
कस काय?
आता ह्या इकडे जा खाली, मी तो उभा राहतो दगडापाशी. झाडा घेतली असती पण सगळी उसळ बाबळीच येत असल्या येड्या बाबळी.
आगीचं फुकायची सगळं.
ऐ माग हे साऊंड रेडी का? रेडी साऊंड.
नाही, साऊंड वाल्यानं आतमधलं जी ही असं स्क्रीन जी असते ना, तिचं वरती टाकाली, कोण दिसतच नाही तिथं. ही माणसं असते ती वरती ढकलून टाकली.
काय लागा कृष्णा,
ते वरच्या कोपऱ्यात जात.
कसं घालवलं रे तिकडं?
तिकडल्या कोपऱ्यात. काय माहिती. आता आता आलं, आता आलं.
ए शंभू, धर कॅमेरा.
नाही हा.
जा तिकडं. रेडी, गो. चला.